आज या अंबिके मातेच्या मंदिराच्या समोर डॉक्टर जितेश
आसपासच्या सर्व गावातील जे आपले पंचायत समिती गणातून ते लोक आलेले आहेत, जिल्हा परिषद गटातून आलेले आहेत, त्यांचं सर्वांचं प्रथम मी अभिनंदन करतो. आणि आज जितेश भैया पंचायत समितीच्या पडत असतोय, मतदानात आपल्याला कधी निवडून आलं नाही, पण आज या सगळ्या जिल्हा परिषद गटातून पंचायत समिती गणातून सगळ्यांचं मत होतं की कदम घराण्यातली एक जरी उमेदवारी असली तर 100% या वेळेला पंचायत समिती गण आणि कडेपूर जिल्हा परिषद गट 100% निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आज भैयांची नुसती उमेदवारी ज्या दिवशी डिक्लेअर केली, जशी फायनल झाली तसं अचानकच झाली, कुणाला माहीत सुद्धा नव्हतं भैया उभं राहतील. पण ज्या वेळेला ज्या क्षणाला भैयांची उमेदवारी माहीत झाली त्या क्षणाला पंचायत समिती आणि कडेपूर गट विजय झाला असं गृहीत धरलं आणि प्रत्येकाच्या हृदयातून उत्स्फूर्तपणे प्रचाराची सुरुवात झाली. त्याचप्रमाणे आमच्या या छोट्याशा ढाणेवाडी गावातून सुद्धा प्रत्येक इलेक्शनला साहेबापासून ते जिल्हा परिषद असू द्या, लोकसभा असू द्या, आमदारकी असू द्या किंवा ग्रामपंचायत असू द्या, तालुका पंचायत असू द्या, आजपर्यंत कधीही ढाणेवाडी गाव मायनसमध्ये गेलेलं नाही. आणि आज सर्वांच्या वतीनं, ढाणेवाडीकरांच्या आणि पंचायत समिती गणाच्या वतीनं एवढीच ग्वाही देतो की 100% ढाणेवाडी गाव हे भैयांना आणि कडेपूरच्या आपल्या तोंडोलीच्या कुंभार मॅडम यांना 70 ते 80% गाव चालणार याची ग्वाही देतो. आणि जय हिंद, जय
जितेश भैया एक चांगले उमेदवार, अभ्यासू उमदा उमेदवार आणि तळागाळापर्यंत जनतेच्या चुरून काम करणारा माणूस आहे हे काही सांगायला लागत नाही, कारण मला 5-6 वर्षाचा या कदम कुटुंबियाचा अनुभव आहे. एकदा काम सांगितलं, मग बापू असो, विश्वजित कदम साहेब असो किंवा भैया असो, कुणालाही फोनवरनं काम सांगितलं तरी हजर जबाबी माणसं आहेत, असा मला 6 वर्षाचा माझा अनुभव आहे. म्हणून कडेपूर जिल्हा परिषद गटातून त्या तोंडोलीच्या कुंभारताई यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्याचप्रमाणे भैया नाही आणि दुसरी रुपनरताईना तरी मी तोंडोली गावच्या वतीने एवढंच सांगू इच्छितो, जसं बाळासाहेबांना आम्ही तोंडोली गावनं सगळ्या लहान थोर कार्यकर्त्यांनी मिळून एक उच्चांक दाखवून दिलेला आहे मतदानाचा, त्याचप्रमाणे या गणातून जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतीला उमेदवाराला विश्वजित कदमांच्या पेक्षा सुद्धा उच्चांकी मतदान आम्ही करू, एवढीच मी या तोंडोलीच्या जनतेच्या वतीनं ग्वाही देतो.
त्यानंतर आपल्या जिल्हा परिषद कडेपूर गटाच्या उमेदवार सौभाग्यवती विद्या शिवाजी कुंभार आणि कडेपूर पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौभाग्यवती सुवर्णा रमेश रुपनर.
ही आमचा बालेकिल्ला आहे तिथं म्हटलं जातंय. पण हा बालेकिल्ला जर आपल्याला तोडायचा असेल, आणि दुसरी गोष्ट अशी की चिखली गाव कडेपूरचे जे नेते आहेत ते म्हणजे चिखली गाव ही आमची वाडीच आहे. चिखली म्हणजे आमची वाडीच आहे कडेपूरची. पण ही वाडी आजपर्यंत कधीच त्याला वाढून गेलेली नाही. कमीत कमी आम्ही 65 ते 70% मतदानाला आम्ही कायम साहेबांच्या पाठीमागं असतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर, आणि ह्या पद्धतीनं जसं चिखली गाव जसं वाडी समजून सुद्धा आम्ही एवढं मताधिक्य आम्ही देतोय, त्या प्रत्येक आमच्यासारखं प्रत्येक गावानं जर निर्धार केला तर ह्यांचा बालेकिल्ला आपण असा उडवून टाकू. आणि दुसरी गोष्ट, आता आम्ही सरपंच आहे आणि आम्हाला जिल्हा परिषदला पंचायत समितीला कामाव्यतिरिक्त आम्हाला जायला लागतं तिथं. मग तिथं काय काय अडचणी येतात, एक एक बिल पास करायला 8-8 वेळा आम्हाला सांगलीला जायला लागतंय. ती जर आपले ही जे उमेदवार तिथं जर निवडून देऊन जर तिथं असतील तर आपल्याला एवढं तिथं जायची गरज सुद्धा लागणार नाही. आपल्या हक्काची माणसं आहे ती. त्यामुळे प्रत्येक गावाने निर्धार केला पाहिजे की आपली जी कामं पंचायत समितीमध्ये कुठं पण जावा, आपल्या खोल्यांची कामं असतेली, बाकीचे काय लाभार्थ्यांची कामं असतेली, त्यावेळेस तिथं साहेबांच्या लय पाया पडावं लागतंय. ते जर आपले उमेदवार हक्काचे जितेश भाया वगैरे असतील तिथं, तर तुमचं एका मिनिटात गावातून जर तुम्ही फोन केला तर तुमचं काम जिथं गावात बसून होणार आहे, तुम्हाला कडेगावला सुद्धा जायची गरज लागणार नाही. त्यामुळे आपण जे दिलेले जे उमेदवार आहेत.
अंबाबाई देवीचं दर्शन घेऊन नारळ फोडून शांताराम बापूंच्या प्रमुख उपस्थितीत आणि आपल्या सर्वांच्याच प्रमुख उपस्थितीत आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आज या तालुक्यात आपल्या सर्वांचे नेते आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आणि शांताराम बापू कदम यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आपण त्या ठिकाणी लढवत आहे. जशी ही निवडणूक पक्षासाठी महत्वाची आहे, उमेदवारांसाठी महत्वाची आहे, तशी प्रत्येकाला इथं बसणाऱ्या प्रत्येकासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. कारण जे काही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये दैनंदिन जीवनातले आपली कामं असतील, शेतकऱ्यांची कामं असतील, त्यासाठी ग्रामपंचायतीचे जे काही कामं असतील त्यासाठी तिथं आपल्या हक्काची माणसं, तिथं भांडणारी माणसं त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचे आहेत आणि चांगल्या मताधिक्याने पाठवायचे आहेत. आज जर कडेपूरचा ह्या गणाचा विषय बोलायला गेलो तर आपल्या सगळ्यांची इच्छा होती की कुटुंबातला एक सदस्य आम्हाला द्या. त्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी बाळासाहेबांनी आणि बापूंनी जितेश भाईंना तुमच्या इथं मैदानात उतरवलंय. त्यामुळे इथनं पुढं आता ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे त्यांना निवडून द्यायची. तुम्ही मागणी केली, त्यांनी ती पूर्ण केली आहे. आता प्रत्येकाने ही जबाबदारी घेतली पाहिजे. पुढले 15 दिवस प्रत्येकासाठी महत्वाचे आहेत. आता प्रत्येक गावातल्या लोकांनी मत व्यक्त केलं की गाव वाढवू, प्रत्येकानं आपापल्या गावाची त्या ठिकाणी जबाबदारी घेतली पाहिजे. वार्डात प्रत्येकानं आपापल्या काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. तसा काय गण लय अवघड नाही की फक्त चर्चा झाली की कडेपूर गण अवघड आहे. त्यामुळे दोन्ही वहिनी आहेत, वहिनी काही काळजी करू नका, गड काय अवघड नाही. काय करायचं ते आम्ही करू. गेल्या 3-4 वर्षापासून एक सातत्य मी शिक्षण संपल्यापासून येण्याचा प्रयत्न असतो, कुणाचाही फोन केलं त्यामुळे कुठं काय काय आहे बऱ्यापैकी मला आता अंदाज आलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक तशी काय अवघड नाही आपल्याला. संपूर्ण वातावरण चांगलं आहे, आपल्याला जे उमेदवार पाहिजे होते ते सगळे मिळालेले आहेत. फक्त आता इथून पुढे ताकदीने निवडणूक लढवायची आणि कुणी कुणा टीका करायची नाही, कुठले उमेदवार कुणावर टीका करायची नाही, नेत्या पुढे टीका करायची नाही, कारण आपल्या नेत्याचं काम आहे की आपल्याला पोचवायचा घरोघरीपर्यंत. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितपणे आपण सर्वजण ह्या उमेदवारांच्या पाठीमागे राहाल. आणि उद्या इलेक्शन म्हणले की प्रत्येकाची सभा होती, शक्ती प्रदर्शन होतात, अनेक महाराष्ट्रातले नेते येतील, मंत्री येतील आणि भाषणं करतील, वेगवेगळं सांगतील, राज्यात सत्ता आहे आमची, केंद्रात आहे, लागेल एवढा निधी देऊ. गेल्या 40 वर्षात त्यांना जमलेलं नाही, इथून पुढे ते करणार नाही. त्यामुळे ऐकून सोडून द्यायचं आहे, त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही की ती काय करते ती. जसं पलूसने करून दाखवलं तसे आता आपली वारी आहे की कडेगावमध्ये विश्वजित कदम साहेबांचा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे सांगली जिल्ह्यात आणि पंचायत समिती गणात. आणि ही फक्त 15 दिवस तुम्ही आमच्यासाठी द्या. गेल्या 40 वर्षापासून कदम कुटुंबीय ह्या तालुक्यात काम करतंय आणि उचलून उमेदवारी मला वाटत नाही कोणी म्हटलं नाही पाहिजे. काय आम्ही जत आटपाडीत आलेलो नाही, आम्ही सुद्धा त्या तालुक्यातलंच आहे आम्ही सुद्धा. आणि गेल्या 40 वर्षापासून तुमचं आणि आमचं संबंध राहिलेले आहेत जवळचे, त्यामुळे जवळचे संबंध आहेत. आणि विश्वजित कदम साहेबांनी जाहीर लोकतीर्थावरती सांगितलं होतं की पलूस कडेगाव ही माझं कुटुंब आहे. त्यामुळे कुटुंबातले जे सगळे उमेदवार आहेत त्यामुळे ताकदीने निवडणूक लढू, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. असं नाही की निवडणूक लागली पांढरे कपडे घातले मफलर घालून आज आली. कायम इथनं पुढे जोपर्यंत हात पाय आमचं चालते की श्वास घेतोय तोपर्यंत तुमच्यासाठी काम करत राहू. फक्त तुम्ही आमच्या पाठीमागे ताकदीने उभं राहा एवढीच विनंती मी व्यक्त करतो. आणि आजपर्यंत जे घडलेलं नाही, कडेपूर जिल्हा परिषद गट असू द्या, पंचायत समिती गण, ताकदीने निवडून जिंकू एवढंच सांगतो. आणि तिन्ही उमेदवारांना मी शुभेच्छा त्या ठिकाणी देतो.